Karjat तालुक्यातील प्रस्तावित शिलार येथील धरणाला त्या भागातील स्थानिक शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. धरण होणार असलेल्या भागातील चार ग्रामपंचायतमधील ग्रुप ग्रामपंचायत पाथरज, ग्रुप ग्रामपंचायत कशेळे, ग्रुप ग्रामपंचायत मोगरज, ग्रुप ग्रामपंचायत रजपे येथील ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी ग्रामसभेत धरण विरोधी ठराव देऊन धरणाला विरोध केला असून या धरणाच्या विरोधातील ठराव रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आले असून शासनाने धरण बांधू नये अशी मागणी त्या निवेदनात केली आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळाकडून शिलार धरण उभारले जाणार आहे. त्या भागातील बाधित गावातील शेतकऱ्यांनी आपल्या भावना ग्रामपंचायतच्या ग्रामसभेला मोकळं केले असून त्यानुसार बाधित शेतकऱ्यांनी 31 ऑक्टोबर रोजी झालेल्या ग्रामसभेत घरं, शाळा, देवस्थानं, परिसरातील हॉस्पिटल, ग्रामपंचायत ऑफिस तसेच जनतेचे तहान भागवणारे जलजीवन योजना, दफनभूमी, झाडे, नदी, नाले, टेकड्या आणि डोंगरदऱ्या अशा अनेक सजीव निर्जीव वस्तू पाण्याखाली जाणार आहेत. तसेच त्या भागातील पांडवकालीन लेणी कोथळीगड किल्ल्याचा प्राचीन इतिहास असून 13व्या शतकात त्याचे बांधकाम झालेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी तो ताब्यात घेऊन पुढे पेठचा किल्ला म्हणून संबोधला जातो असा कोथळीगड किल्ला त्या ठिकाणी जाण्याचा मार्गही धरण प्रकल्पात जात असल्याने ते पर्यटन स्थळ संपुष्टात येणार आहे. तसेच शिलार येथे घेतलेल्या धरणाचा निर्णय परिसरातील प्रकल्प बाधित असणाऱ्या गावांपैकी कोणत्याही गावाला विश्वासात न घेता आपण धरणाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे नागरिक या धरण प्रकल्पास तीव्र विरोध करत असल्याचं दिसून येत आहे.
दिनांक 20 मे 2025 रोजी महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाचा एक निर्णय झाला. या निर्णयामध्ये कर्जत तालुक्यामध्ये शिलार आणि पोशीर अशी दोन धरणं ही त्या मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आली आणि मधल्या कालखंडामध्ये या दोन्ही धरणाच्या निविदाही मागवण्यात आल्या. वृत्तपत्रामध्ये त्याच्या जाहिराती झलकल्या होत्या, आपण सर्वांनी त्या पाहिल्या. हे धरण मंजूर करताना सरकारने आणि प्रशासनाने स्थानिक जे शेतकरी आहेत, स्थानिक जे भूमिपुत्र आहेत, यांना कोणालाही विश्वासात न घेता हे धरण मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये मंजूर केले आणि त्याच्या निविदाही मागवल्या. या अनुषंगाने आम्ही मग जे या शिलार धरणातील काही जागरूक ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांनी मिळून आम्ही याचा त्या विरोध करून आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही PIL जनहित याचिका तत्काल दाखल केली आणि त्याची सुनावणी सुरळीतपणे कायदेशीररित्या चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही तत्काल संबंधित सर्व विभागांना आणि जिल्हाधिकारी रायगड, विभागीय कोकण आयुक्त, त्याच्यानंतर अपर आयुक्त आणि संबंधित मंत्री, तहसीलदार, प्रांत साहेब या सर्व संबंधित ठिकाणी आम्ही धरणाच्या विरोधात अर्ज दिले. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायत कशेळे आहे, त्याच्यानंतर ग्रामपंचायत मोगरज, ग्रामपंचायत पात्रज आणि ग्रामपंचायत रंजपे या ग्रामपंचायतच्या हद्दीतील जी जमीन शिलार धरणामध्ये अधिग्रहण होणार आहे, या ग्रामपंचायतचे आम्ही बहुमताचे ठराव धरणाच्या विरोधाचे पास करून आणि पुन्हा एकदा आम्ही कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि विभागीय कोकण आयुक्त, अपर आयुक्त, संबंधित महानगरपालिकांचे आयुक्त, मंत्री महोदय, मुख्यमंत्री या सर्वांना आम्ही आता हे अर्ज आणि स्मरणपत्र हे आम्ही आता प्रकल्पग्रस्तांच्या वतीने आम्ही देत आहोत आणि या धरणाचा आम्ही प्रखरतेने विरोध करत आहोत. हे धरण होत असताना स्थानिकांना कोणत्याही प्रकारचं विश्वासात घेतलं नाहीये. या भूभागावरती, या भूभाग म्हणजे आमची मायभूमी आहे, कर्मभूमी आहे आणि इथेच आमचं जीवनमान आहे आणि इथेच उद्योगधंदे आणि इथेच आमचं अनेक पिढ्या इथे वास्तव्यात आहेत. अनेकांचे घर इथून विस्थापित होणार आहेत. यामध्ये शिलार असेल, शिलारवाडी असेल, त्याच्यानंतर खांदण आणि मोगरज, धोत्रे हे गाव तर पूर्णपणे विस्थापित होणार आहे. मग अशा वेळी तिथल्या स्थानिक जे विस्थापित होणारे जे ग्रामस्थ आहेत, शेतकरी आहेत, यांना कोणत्याही प्रकारचा विश्वास घेत नाही. या भूभागाच्या जीवावर आमचा उद्योगधंदा आणि उदरनिर्वाह चालतो आणि सरकारने हा निर्णय घेऊन, प्रशासनाने हा निर्णय घेऊन आमच्या मुलावरच घाव घातलेला आहे. आमची माफक मागणी आहे की जिथे डोंगर दऱ्या असतील, जिथे कुठे लोकवस्ती नसेल, अशा ठिकाणी तुम्ही हे धरण बांधा, हे धरण तुम्ही तिथे तयार करा. इथे हा शिलार धरणाचा जर परिसर आपण पाहिला तर हा पूर्ण डेव्हलप एरिया आहे आणि ही डेव्हलपमेंट एरिया पाहिली तर सरकारी जे डेव्हलपमेंट आहेत, सरकारी उपजिल्हा रुग्णालय असतील, त्याच्यानंतर देवस्थानं असतील, त्याच्यानंतर सभागृह असतील आणि ग्रामपंचायती कार्यालय, शाळा, जिल्हा परिषदच्या कित्येक शाळा आहेत, आश्रमशाळा असतील, तर या भूभागामध्ये अनेक बंगलो स्कीम आहेत, ज्याच्यावरती रिसॉर्ट आहेत, ज्याच्यावरती गोरगरीब आमचं सामान्य गोरगरीब तिथे उदरनिर्वाह करतो, आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करतो. हे सर्व उद्योगधंदे धंद्यावरती मुलावरतीच घाव घालण्याचं काम सरकारने केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं तर अनेक जमिनी, या महसूल जमिनी इथे येणे, गोळा येणे आणि ग्रामपंचायतच्या घरपट्ट्यांचं महसुलापासून तर सरकारचा महसूल, हे कितीतरी महसूल या धरणामुळं गोत्यात येणार आहे आणि याचं प्रचंड नुकसान सरकारला आणि जनतेलाही भोगावं लागणार आहे. याच्यानंतर इथे पुरातत्व विभागाच्या अखत्यारीमध्ये पांडवलेणी म्हणून आपण एक वनविहाराच्या तिथे पांडवलेणी आहे, ती सुद्धा हे पाण्याखाली जात आहे. त्याच्यानंतर 13व्या शतकात म्हणजे ज्या किल्ल्याचं बांधकाम झालं, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अखत्यारीत छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला आपल्या ताब्यात घेतला होता, असा कोथळीगड म्हणजे पेठचा किल्ला याच्याकडे जाणारा मार्गही या धरणामुळे बाधित होतोय आणि त्याच्यामुळं प्रचंड पर्यावरणाचं हानी होणार आहे, पुरातत्व विभागाची हानी होणार आहे, त्याच्यानंतर उद्योगधंद्यांची हानी होणार आहे आणि जनतेचंही प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही या धरणाला तीव्र विरोध करत आहोत. प्रकल्पग्रस्तांच्या वतीने आम्हाला जे जे करावं लागेल ते ते आम्ही करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांना आम्ही लवकरच भेटून आम्ही या धरणाचा प्रखरतेने विरोध करतोय याच्या संदर्भात आम्ही निवेदन देऊन आणि आमची भूमिका त्यांना स्पष्ट करणार आहोत. आणि त्याच्यानंतर आम्हाला जे जे करावं लागेल, मग तरीही प्रशासन ऐकलं नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही लढू, मोर्चे करू, आमरण उपोषण करू, जे जे करावं लागेल ते करू, पण हा धरण कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही, हे आमचं असं सर्व धरण प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं ठाम म्हणणं आहे. धन्यवाद.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.